नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज वेगळ्या परिस्थितीमध्ये आणि वेगळ्या ठिकाणी बसून मला व्हिडिओ करायला लागतोय, त्यामुळे पार्श्वभूमी बघितल्यानंतर अनेक जण चकील होतील, पण त्याला पर्याय नसतो. जेव्हा एखादा विषय अर्जंट असतो तेव्हा तो करणं भाग असतो आणि अर्जंट विषय आहे याचं कारण एकूणच सगळ्या माध्यमांना आणि पत्रकारांना सरकार बनवण्याची घाई झालेली आहे. सरकार बनवणं आणि ब्रेकिंग न्यूज देणं याच्यामध्ये जमीन अस्मानाचा नव्हे तर मैलोगणती फरक असतो, अक्षरशः दोन ग्रहांवरचा फरक असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण तुम्हाला काहीतरी ऐकायला मिळालं, काहीतरी फुटकळ माहिती मिळाली की तुम्ही लगेच त्याची ब्रेकिंग न्यूज बनवता, त्याला शेंडा नसतो, बुडखा नसतो. तसंच सरकार बनवता येत नाही. सरकार बनवणं हा अतिशय गंभीर व्यवहार आहे, सिरियस बिझनेस आहे. परवा माझीच गोष्ट घ्या ना, मी जेव्हा या गडबडीमध्ये निवडणुकीच्या कोण पडले कोण आले ते निकाल पूर्ण हाताशी आले नसतानाही भावी मुख्यमंत्री हे माजी आमदार झाले म्हणून मी हे केलं होतं. त्यात नाना पटोले माझ्याकडे आली होती बातमी, त्याच्यावर मी केलं आणि तेव्हा नाना पटोले हे पराभूत झाल्याची बातमी होती. पण नंतर काय फेरमोजणी वगैरे काय पोस्टल मतांची मोजणी झाली आणि 200-250च्या फरकाने नाना पटोले निभावले आणि जिंकले. हे मी एवढ्यासाठी सांगतो की तो निकाल अंतिम यायच्या आत जेव्हा त्याच्यावर भाष्य केलं जातं तेव्हा ते भाष्य चुकण्याची खात्री असते. आणि एखादी घटना जे बातम्या गंभीर आहे त्याची सनसनाटी माजवण्याची जी हौस आहे त्यांनी सगळ्या पत्रकारितेचा चुथडा होऊन गेलाय, हे मी वारंवार सांगत आलेलो आहे, वारंवार सांगत आलो. सबसे तेज सगळ्यात आधी आमच्याकडे हा जी काय जीवघेणी स्पर्धा चालू आहे त्यामध्ये सत्याचा बळी पडत असतो आणि रोजच्या रोज बळी पडत असतो. पण सत्याचा बळी बातमीदारी आणि पत्रकारितेमध्ये पाडला गेला तशा घाई गर्दीने उतावळेपणाने सरकार बनवली जात नाहीत आणि सरकारचे निर्णय सुद्धा होत नाहीत, कारण सरकार हा सिरियस बिझनेस आहे. आता काय त्याच्यात आहे, बहुमत तर मिळाले आणि राक्षसी बहुमत मिळालेलं आहे वगैरे वगैरे जी भाषा चालली आहे त्या मूर्खांना एवढं कळत नाही की सरकार नुसतं स्थापन करून चालत नाही, ते चालवावं सुद्धा लागतं. वारंवार सरकार बनतात, पडतात, कोसळतात, नवी बनवली जातात. त्याचा राजकीय खेळ हा पत्रकारांना मजेशीर वाटत असला तरी सामान्य जनतेच्या मनावर आणि जगण्यावर त्याचा विपरीत परिणाम होत असतो.
आणि म्हणून घाई गर्दीने उतावळेपणाने बातम्या देता येत असल्या, अफवा पसरवता येत असल्या तरी सरकार बनवणं शक्य नसतं. मला आठवतं 23ला निकाल संध्याकाळी संपत नव्हते, इतक्यात 24ला सकाळी किंवा 23च्या रात्री सुद्धा 25 जुलैला आपला 25 नोव्हेंबरला वानखेडे स्टेडियमवर शपथविधी अशी सुद्धा एका वाहिनीवर मी बातमी बघितली, मला गंमत वाटली. यांना या बातम्या कुठून कळतात? सूत्र म्हणजे काय असतं? पोरकटपणाला मर्यादा असते, कारण सरकार बनवणं आणि चालवणं या सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी असतात. 1979च्या सुमाराला जेव्हा जनता पक्षामध्ये दुभंग झाला आणि चरणसिंग वगैरे बाहेर पडले, अशा वेळेला यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालची मूळची संघटना काँग्रेस आणि चौधरी चरणसिंग यांचा लोकदल हा जनता दलातून फुटलेला, जनता पार्टीतून फुटलेला गट यांनी मिळून सरकार बनवलं, ज्याला इंदिरा गांधींनी बाहेरून पाठिंबा दिला होता. ज्या वेळेला या सरकारकडे बहुमत आहे म्हणून राष्ट्रपती संजीव रेड्डींनी त्यांना शपथविधी दिला होता आणि बहुमत असल्यामुळे वादाचा विषय नव्हता, पण सरकारला 6 महिन्याच्या आत आपलं बहुमत सिद्ध करावं लागतं आणि म्हणूनच चौधरी चरणसिंग 4-5 महिने पंतप्रधान असले तरीही ते सरकार त्या सरकारवर बहुमताचा प्रस्ताव आणला नव्हता. 1.5-2 महिन्यात कधीतरी तो प्रस्ताव आणला गेला. तेव्हा संसदेचं अधिवेशन ठरलं, पण संसदेला लोकसभेला सामोरं जाण्यापेक्षा चरणसिंग यांनी सरळ राष्ट्रपती भवन गाठलं आणि आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला होता. त्याचं कारण कोणाला तरी माहितीये का? आज जे पोपट ब्रेकिंग न्यूज करतायत आणि फार मोठी मोठी लंबी चौडी ऐतिहासिक दाखले देत राजकीय विश्लेषण करतायत, त्यांना चौधरी चरणसिंग यांनी लोकसभेला सामोरं न जाता तडकाफडकी राजीनामा का दिला हे माहिती सुद्धा नसेल. त्याचं कारण इंदिरा गांधींनी उच्चारलेलं एक वाक्य होतं. कारण चरणसिंग आणि यशवंतराव उपपंतप्रधान हे सरकार इंदिरा गांधींच्या पाठिंब्यानेच स्थापन झालेलं होतं. बहुसंख्य खासदार दाखवायचे तर मला वाटतं इंदिरा गांधींचे काहीतरी 70-80 खासदार होते, यशवंतरावांचे काहीतरी 70-80 खासदार होते आणि चरणसिंगांचे, असं मिळून जी बेरीज केली होती त्यामध्ये इंदिराजी सरकारमध्ये सहभागी नसल्या तरी त्यांचं मत किंवा त्यांची आकडा जो होता खासदारांचा तो महत्वाचा होता आणि तो बहुमत सिद्ध करण्यासाठी अत्यावश्यक होता. अशा वेळेला जेव्हा लोकसभेचं अधिवेशन बहुमताचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी बोलावण्यात आलं तेव्हा इंदिराजींची कोणीतरी पत्रकाराने मुलाखत घेतली होती की इंदिराजींना या सरकारकडून काय अपेक्षा आहे. जेव्हा इंदिराजी म्हणाले होत्या की त्यांनी सरकार चालवून दाखवावं एवढीच अपेक्षा आहे, आणि त्यावर प्रश्न विचारला गेला की चालवून दाखवावं म्हणजे काय, त्यांच्याकडे सत्तेत बसलेल्या दोन पक्षांकडे जो आकडा आहे आणि तुमच्या खासदारांचा आकडा आहे त्याची बेरीज केली तर बहुमत होतं, सरकार का नाही चालणार, चालेल, बहुमत आहे. इंदिराजी म्हणाल्या मी सरकार बनवायला पाठिंबा दिलाय, सरकार चालवायला पाठिंबा दिलेला नाही. याचा अर्थ इंदिरा गांधींनी सूचित केलं होतं की जे सरकार माझ्या पाठिंब्याने बनलंय ते सरकार बनवण्याला मी पाठिंबा दिलाय, पण ते सरकार चालवणं आणि ते सरकार टिकवणं ही इंदिरा गांधींची जबाबदारी नाही. याचा अर्थच ज्या वेळेला बहुमताचा प्रस्ताव लोकसभेत आणला जाईल तेव्हा इंदिरा काँग्रेसचे खासदार त्या प्रस्तावाला पाठिंबा देणार नाहीत, इतकाच त्याचा सरळ सरळ संकेत होता. आणि कारण इंदिरा गांधी विरोधात मतदान करणार नसल्या, नुसत्या गैरहजर राहिल्या, म्हणजे इंदिरा गांधींच्या खासदारांनी नुसतं गैरहजेरी लावली तरीही सरकार पडणार होतं. त्यामुळे धोका लक्षात आल्यामुळे चौधरी चरण सिंग हे खासदारांची नवी जुळवाजुळव करण्यापेक्षा लोकसभेच्या प्रस्तावाच्या आधीच सरळ राष्ट्रपती भवनात गेले आणि त्यांनी राजीनामा देऊन टाकला. तेव्हा नुसता बहुमताचा आकडा जमवला, बेरीज केली म्हणून सरकार बनत नसतं, कारण सरकार बनवायचं तर चालवायला सुद्धा लागतं आणि चालवण्यासाठी सातत्याने विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये त्या पंतप्रधान किंवा त्या मुख्यमंत्र्याच्या मागे बहुमत असावं लागतं. आता सुद्धा 26 मी बोलतोय ती 26 नोव्हेंबरची तारीख आहे आणि 26 नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपते आणि अजूनही सरकार अस्तित्वात आलं नाही तर विधानसभेचा मुख्यमंत्र्याला असलेला पाठिंबा संपुष्टात येतो. आणि म्हणूनच तांत्रिकदृष्ट्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजभवनावर जाऊन राज्यपालांकडे आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सोपवला. म्हणजेच शिंदे यांचं सरकार, शिंदे नावाचं सरकार जे आहे हे आता बरखास्त झालेलं आहे. एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, पण त्यांच्या सरकारमधला एकही कोणी आता मंत्री राहिलेला नाही. मंत्रिमंडळ बरखास्त झाले. एकनाथ शिंदे हे नामधारी मुख्यमंत्री आहेत पुढची व्यवस्था होईपर्यंत. त्यामुळे नुसती आकड्यांची बेरीज उभी केली म्हणजे मग सरकार बनवता येतं. कॅरमचा खेळ किंवा बुद्धिबळाच्या पटावरचा हा खेळ नाहीये की उचलल्या सोंगड्या आपल्याला पाहिजे तशा बसवल्या आणि खेळायला सुरुवात केली, किंवा कुठून तरी कानावर उडत उडत काहीतरी आलं की लगेच ब्रेकिंग न्यूज केली. अशी सरकार बनवता येत नाहीत आणि चालवता येत नाही. आणि चालवता येणार नसतील तर बनवता सुद्धा कामा नयेत आणि बनवली जात सुद्धा नाहीत. पण पत्रकारिता हा इतका पोरखेळ झालेला आहे की कुठूनही त्या चेंडूला कोणीही लाथ मारावी आणि तो चेंडू कुठेही जावा या पद्धतीमध्ये ब्रेकिंग न्यूज बनवल्या जात आहेत. आणि अमुक या पक्षाचे इतके अजून मुख्यमंत्री कुठचा तो ठरलेला नाही, पण कुठच्या पक्षाचे किती मंत्री होणार, किती मंत्री शपथ घेणार, इथपर्यंतचे आकडे सुद्धा सूत्रांकडून बतवले जात आहेत, सांगितले जात आहेत. म्हणजे विनोद हास्यास्पद पत्रकारिता किती करून टाकली आहे बघा, की कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री हे ठरलेलं नाही, पण कुठल्या पक्षाचे किती मंत्री हे मात्र ठरलेलं आहे. आणि ही सूत्र सांगत असतात. ही सूत्र म्हणजे असल्या पत्रकारांच्या लेंग्याची नाडी असते की काय असं मला वाटतं, की आज निसरडी गाठ मारली, आज सरळ गाठ मारली, किंवा आज नुसतंच लपेटून ठेवलंय, कधीही सुटेल असं. या ब्रेकिंग न्यूज ज्या बनवल्या जातात त्या लेंग्याची नाडी सुटली की गळून पडतात आणि बातमी देणारा नागडा होतो. त्यासाठी त्यांना एक समजावलं पाहिजे की तुम्ही बातम्या द्याव्यात, तुम्ही बातम्या रंगवाव्यात म्हणून सरकार बनवलं जात नसतं, बहुमत मिळालं तरी. 2014 मध्ये भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये पूर्ण बहुमत मिळालं होतं 282, तरी लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी नरेंद्र मोदींनी आपलं मंत्रिमंडळ बनवून शपथविधी उरकला नव्हता. तब्बल 10 दिवस गेले. 26 मे 2014ला मोदींचा पहिल्यांदा शपथविधी झाला.
कारण मोदी आणि UPA यामध्ये तो फरक आहे. UPAच्या काळामध्ये कुठच्या पक्षाचा कोण मंत्री होणार आणि त्याला कुठलं खातं द्यायचं याचे सौदे काही पत्रकार, बरखा दत्त सारखे बरखड आणि तटस्थ पत्रकार हे मंत्रिमंडळातले मंत्री आणि त्यांची खाती ठरवत होते. निरा राडिया टेपचा सगळा इतिहास मी सांगायची गरज नाही. पण मोदींचं 26 मे रोजी 2014ला सरकार झालं. ते सरकार बनवताना 2 तास आधी राष्ट्रपती भवनातून जी लिस्ट माध्यमांना देण्यात आली तोपर्यंत कोणालाही मंत्रिमंडळात कोणाकोणाचा समावेश आहे, भाजपचं एकट्याचं सरकार आहे की सर्व मित्रपक्षांसकट सरकार आहे याचा सुगावा सुद्धा पत्रकारांना लागला नव्हता. मला आठवतं, बरखा दत्त NDTVची ग्रुप एडिटर होती आणि तिने तेव्हा ट्विट केलं होतं की 1 तास शपथविधीला उरलाय आणि मंत्रिमंडळात कोण असेल त्याचा सुद्धा आम्हाला पत्ता नाहीये. याला भाजप म्हणतात, याला सरकार म्हणतात, सरकार बनवणं म्हणतात. तो कुठेतरी कुठच्या तरी पुढाऱ्याने फुकट पाजलेली दारू किंवा पुख्खा जोडायला दिलेली पार्टी यातून सरकार बनत नसतात. सरकार बनवणं हा एक सिरियस बिझनेस आहे, गंभीर काम आहे. आणि जेव्हा एकपक्षीय नव्हे तर तीन तीन पक्ष एकत्र येऊन एवढं भरभक्कम बहुमत मिळतं तेव्हा लोकमताचा दबाव सुद्धा त्या आघाडीतल्या युतीतल्या तीनही पक्षावर असतो आणि त्यांना एक एक पाऊल जपून टाकावं लागत असतं. कोणाला तरी बातमी रंगवायची, कोणातरी कॅमेरा घेऊन माणूस तयार आहे म्हणून सरकार बनत नसतं. किंबहुना राजकारण सुद्धा पत्रकारांना सनसनाटी बातम्या पुरवण्यासाठी किंवा बनवण्यासाठी राजकारण खेळलं जात नसतं. राजकारण खेळण्यामागे एक गंभीर व्यवहार असतो. मग तो भ्रष्टाचाराचा असो, तो सत्ता लालसेचा असो, कुठलाही असो, पण गंभीर असतो. आज सरकार बनवलं आणि उद्या सकाळी पडलं असं होत नाही. शरद पवार किंवा बाळासाहेब थोरात तुम्हाला जनतेने विरोधी पक्षात बसायचा कौल दिला असं म्हणणार आणि तिकडे पडद्या आड जाऊन उद्धव ठाकरेंबरोबर हातमिळवणी करून महाविकास आघाडीची रचना करणार, पत्रकारांकडून इकडून तिकडे मेसेज पाठवायचे आणि सत्ता बळकवण्याचा प्रयत्न करायचा. असं राजकारण निदान भाजप करत नाही.
नाही करत भाजप. आणि म्हणून महायुतीला भरभक्कम पाठिंबा आणि बहुमत मिळालेलं असलं तरी सरकार हे सूत्रांकडून बनवलं जाणार नाही. आणि म्हणून तर तीनही पक्षांचे, अजितदादांचा पक्ष असो, एकनाथ शिंदेचा पक्ष असो किंवा देवेंद्र फडणवीसांचा पक्ष असो, त्या प्रत्येकाचे नेते सरळ सरळ सांगतायत की आमचा नेता ठरवील आणि तीनही पक्षांचे नेते एकत्र बसून ठरवतील आणि त्याच्यावर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं शिक्कामोर्तब होईल, तो मुख्यमंत्री होईल आणि त्याप्रमाणे सरकार होईल. हे तीनही पक्ष जेव्हा सांगतात तेव्हा सूत्र बोगस असतात हे वेगळं सांगायला नको. कुठल्या तरी पक्षाच्या तीन पैकी कुठल्या तरी पक्षाच्या काय ते पक्षाच्या नेत्याशी काहीतरी कुजबूज करायची आणि त्याच्याकडून आपल्याला ब्रेकिंग न्यूज मिळाली म्हणून नाचत नाचत लगेच कॅमेऱ्यासमोर उभं राहून काय काय भडाभडा बोलायचं, यातून ना सरकार बनत ना लोकांना बातमी दिली जात. हा आपलं मनोरंजन होतं. मी नेहमी एक उदाहरण देतो की अशा बातम्या म्हणजे काय असतं, तर जे गळू होतं शरीरावर कुठेतरी अवघड जागी एक गळू तयार होतं आणि ते गळू पिकल्याशिवाय फोडता येत नाही, पण त्या शरीराच्या भागाची हालचाल केल्यानंतर काही वेदना होतात. पण दुसरी गोष्ट अशी असते की त्या गळूमुळे जी काय ती चामडी कातडी ताणली गेलेली असते त्याच्या अलीकडे हात लावला तर गुदगुल्या सुद्धा होतात. आजकालची पत्रकारिता ही जे पिकलेलं किंवा झालेलं गळू असतं ते गळू खाजवत बसण्यासारखी झालेली आहे. ते असं म्हणाले, हे असं म्हणाले, खाजव गळू, आणि खाजवून खरूज काढायची. तेव्हा मी गंमत बघतोय दोन दिवस, कारण मला लोक फोन करतात, अहो त्या चॅनेलवर ही बातमी आली, ह्या चॅनेलवर ही बातमी आली, तुम्हाला काय वाटतं? म्हटलं मला काही वाटत नाही, कारण मी सरकार बनवत नाही आणि पत्रकार सरकार बनवत नसतो. जे निवडून आलेत ते आमदार, त्यांचे पक्ष, त्यांची धोरणं, त्यांचे मतलब, त्यांचे स्वार्थ यानुसारच सरकार बनत असतात किंवा पाडली जात असतात. त्यामुळे सरकार कसं बनवलं जाईल आणि कोण मुख्यमंत्री होईल हे मी सांगू शकत नाही. हा, पण सगळ्यात आधी अगदी हे निकाल लागण्यापूर्वीपासून जी चर्चा होती की जागा वाटपामध्ये भाजपला मोठा हिस्सा मिळाला, मग परत एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार का? माझं त्याविषयीचं आकलन मी मतदानापूर्वी आठवडाभर आधी सांगून टाकलेलं आहे.
की भाजप जर शहाणा पक्ष असेल तर आत्ता जी महायुती सत्तेत बसलेली आहे आणि त्याची जी रचना आहे ती विस्कटून टाकण्याचा मूर्खपणा भाजप आत्ता लगेच करणार नाही. कितीही भाजपच्या उतावळ्या नेत्यांना किंवा समर्थकांना आत्ताच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाला पाहिजे असं वाटत असलं तरी पुढल्या 5 वर्षाचं राजकारण बिघडणार असेल तर तसा निर्णय इतक्या प्रचंड संख्याबळानंतर सुद्धा भाजप करणार नाही. परत एकदा आहे तर काही काळ व्यवस्था चालू ठेवायची. जी व्यवस्था आत्ता आहे, जी रचना आत्ता आहे ती विस्कटायची आणि बिघडवायची नाही, तर ती कंटिन्यू करायची, हाच त्यातला पर्याय असतो. कोणालाही नाराज न करता सरकार बनवायचं आणि चालवायचं तर सर्वानुमते चालवावं लागेल. निकालानंतर तुम्हाला ज्या अपेक्षेने आणि ज्या इच्छेने आणि ज्या आकांक्षांनी मतदाराने तुम्हाला एवढा प्रचंड कौल दिलेला आहे ती रचना विस्कटली तर तो मतदार कमालीचा नाराज होऊ शकतो आणि पुढल्या कुठल्याही निवडणुकीमध्ये त्याचे दुष्परिणाम युतीतल्या तीनही पक्षांना भोगावे लागतील. आणि म्हणून ती व्यवस्था, ती रचना बिघडवली जाणार नाही. आणि जनतेने ज्या सदिच्छा व्यक्त केल्या आहेत मताच्या रूपाने, त्यासाठी जनता निराश होणार नाही, नाराज होणार नाही, याची सर्वात पहिली काळजी तीनही पक्षाच्या सगळ्या नेत्यांना घ्यावी लागेल आणि भाजपच्या केंद्रीय नेत्यांना सुद्धा घ्यावी लागेल. आणि ती घ्यायची असेल तर मग शक्यतो जी व्यवस्था आहे त्यात कोणीही नाराज न होता तीन नेत्यापैकी कोणाला तरी एकाला पुढं केलं जाईल. आणि सध्या मला असं वाटतं की लाडकी बहीण किंवा 2.5 वर्षाच्या कारभारानंतर ज्या सदिच्छा एकनाथ शिंदेंनी निर्माण केलेल्या आहेत त्या इच्छा ना मान युतीचे सगळे नेते देतील. आणि म्हणून मला असं वाटतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात. पण दुसरी बाजू आहे की जे औदार्य 2.5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी दाखवलं होतं आणि आपल्याकडे 2.5 पट अधिक आमदार असतानाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील असं शिंदेचं नाव खुद्द देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं होतं, त्याची परतफेड म्हणून एकनाथ शिंदे सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवू शकतात. कारण जर सरकार एकत्रित करायचं असेल तर आज तू मोठा भाऊ, उद्या मी मोठा भाऊ अशा रीतीने सुद्धा गुण्या गोविंदाने सरकार चालवली जाऊ शकतात. आज मी एवढंच सांगेन, ब्रेकिंग न्यूज सारखे सरकार बनत नसतात, एवढं लक्षात ठेवा. योग्य वेळ कदाचित आठवडाभरानंतरची असेल, त्याचं विवेचन मी नंतर परत करीन.
पण ज्या वेगाने ब्रेकिंग न्यूज येत आहेत त्या वेगाने महाराष्ट्रात सरकार बनणार नाही, कितीही मोठं बहुमत असलं तरी. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.